त्यांचं जे राजकीय आरक्षण गेलं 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 गेलं, काही नाही, कोणी सरपंच होणार नाही, नगर परिषदेमध्ये नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, सगळे मराठा येऊन पडले. 100% मराठ्यांना कुणब्याचे दाखले मिळणार आहे. आणि म्हणून बोलतो आता मला तुम्ही जर माझं तोंड दाबाल तर कोंबड्याला किती तुम्ही झाकलं तर काय तो हरवल्याशिवाय राहणार आहे का?
बंजारा समाजाला आरक्षण देण्यासाठी जर सरकारने दिरंगाई केली तर बंजारा समाज गोरधर्म स्थापन करणार आहे का?
तो आता घोषणा झालेली आहे, गोर धर्म वगैरे नाही, आम्ही धर्मच बदलून टाकू. आमचा बंजारा धर्म आहे ना, गोर धर्म वगैरे काही नाही, बंजारा धर्म आहे. आणि देशामध्ये जे आम्ही हिंदू म्हणून आजपर्यंत जगलो, आता उपहिंदू आम्हाला म्हणायला काय हरकत आहे. आता आम्ही हिंदू नाही, आता उपहिंदू म्हणून आम्ही जगू. आमचं जीवन जे आहे, हे जे मानवीय आपण ज्याला म्हणतो, जे मानवाला मिळायला पाहिजे अधिकार, तो हिंदू देऊ शकणार नाही आम्हाला. आमचा धर्म असेल उपहिंदू बंजारा.
ओके.
ठीक आहे.